माध्यमातून विशेषत्वानं पूजनीय वंदनीय आदरणीय हरिभक्तीपरायण परमश्रद्धेय दिलीपजी महाराज शिंदे असेल आणि सर्व असणारे या दिंडी सोहळ्याचे संयोजक असेल, यांच्या माध्यमातून ही सेवा आमच्याकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. तर संबंधानं सर्वांच्या दर्शनाचा आम्हास लाभ प्राप्त होतोय. पत्रिकेमध्ये वेळ जरी असणारे 4 ते 6ची असली, पण आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचत असताना थोडासा विलंब झाला, म्हणून पहिली सर्वांची असणारे त्या ठिकाणी माफी मागतो. रस्त्याने येत असताना वाहतुकीची असणारी कोंडी, आपल्यापर्यंत पोहोचत असताना मध्ये असणारा त्या ठिकाणी सर्व असणारा भक्त परिवार, सर्व असणारा जनसमुदाय, त्याच्यामधून आपल्यापर्यंत येत असताना थोडासा विलंब झाला. या ठिकाणी हरिचिंतन निरूपणार्थ जो काही अभंग मी आपल्या समोर गायला आहे, संत दर्शन जर जीवनामध्ये जर घडलं तर त्याचं फल आपल्या पदरामध्ये नेमकं काय पडतं, असा फलाचा विचार मांडणारा हा तुकोबारायांचा गोड असा अभंग आहे. तुकोबाराय म्हणतात, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शनानं लाभ प्राप्त झाला. संत दर्शनी हा लाभ, त्या परमात्म्याचा संग प्राप्त झाला, त्याचं दर्शन झालं, पद्मनाभ जोडला. ठीक आहे महाराज, तुम्ही सांगताय संत दर्शनाचं फल आम्हाला सांगताय, पद्मनाभ तो परमात्मा तुम्हाला प्राप्त झाला, पण त्याला तुम्ही साठवलं कुठं? काय त्याच्यासाठी जागा असेल ना? आणि मग तुकोबाराय म्हणतात, संपुष्ट हे हृदय पेटी करोनी पोटी साठवू. प्राप्त असणाऱ्या परमात्म्याला हृदयामध्ये साठवलं आणि बरं झालं, तो मुलगाच असणारा ठेवा होता, पण तो आम्हाला प्राप्त झाला या संत दर्शनामुळं. या संतांच्या ठिकाणी आम्ही अनन्य भाव ठेवला म्हणून तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडला. चाललेल्या कार्यसंबंधानं वक्त्यानं जर शब्दाचा परिहार केला, हे वक्त्याचं क्रमशः कर्तव्य आहे. मी नेहर खोरे, वारकरी संप्रदाय दिंडी समाज, जुन्नर पश्चिम विभाग आणि अशा ह्या विभागातून आलेले सर्वच वारकरी आपण ह्या धर्मशाळेमध्ये उपस्थित झालेलो आहोत. जुनी असणारी आपली परंपरा आहे. 71 वर्षाची असणारी ही परंपरा आपण सर्वजण जतन करतायत महाराज. आपण सर्वजण खऱ्या अर्थानं भाग्यवान आहात. एवढी मोठी असणारी दिव्य परंपरा जतन करण्यासाठी सुद्धा काय लागतं? भाग्य लागतं. आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं या दिंडी सोहळ्याचं रोपण केलं असेल ते खऱ्या अर्थानं भाग्यवान आहे. आणि आज असणारे ते एवढं मोठं त्याचं दिव्यत्व पाहून त्यांना सुद्धा वाटत असेल, कौतुक वाटे झालिया वेचाचे, त्यांना सुद्धा त्याचं काय वाटत असेल? आश्चर्य वाटत असेल महाराज. आणि त्या संबंधानं मुक्काम दर मुक्काम करत आम्हाला वाटतं सातव्या मुक्कामाला आपण ह्या अलंकापूर क्षेत्रामध्ये येऊन दाखल झालेलो आहोत. आजचा आपला असणारा हा 8व्या क्रमांकाचा मुक्काम आहे. आजची असणारे हरिदिनी आहे आणि त्या संबंधानं आजचं आयोजित असणारे हरिकीर्तन आहे. सर्व श्रोतृवर्ग माझ्यासमोर बसलेला माझ्यापेक्षा ज्ञानवृद्ध आहे, माझ्यापेक्षा असणारा तपोवृद्ध आहे. सर्वांच्या चरणारविंदावरती नतमस्तक होतो. हरिकीर्तन सेवा शृंगारित करत असताना वेगळ्या वेगळ्या विभागातून, वेगळ्या वेगळ्या गावातून आलेले सर्व या ठिकाणी दिंडी सोहळ्यातील भजनी मंडळ, त्यांच्या चरणारविंदावरती नतमस्तक होतो. कार्यक्रमाला लाभलेले गोड असे गायनाचार्य, सुंदर असे मृदंगाचार्य, त्यांनाही विशेषत्वाने धन्यवाद. हा आवाज असताना आपल्यापर्यंत पोहोचवणारे गोड असे असणारे साऊंड सिस्टम, त्यांचे असणारे ऑपरेटर, त्यांना सुद्धा विशेषत्वाने धन्यवाद आहे. छोटी छोटी लेकरं नामसंकीर्तनाच्या माध्यमातून पावली घडून कीर्तनाचा आनंद द्विगुणित करताय, त्याही लेकरांच्या चरणारविंदावरती मस्तक माझा पायावरी या वारकरी संतांच्या, सर्वांच्या चरणारविंदावरती नतमस्तक होतो. सर्वांच्या चरणारविंदावरती नतमस्तक होत असताना नामदेव महाराजांचं प्रमाण सर्वांना ज्ञात आहे. आईसे नमन करो नी सकळा, हरिकथा करवी बोबड्या बोला, अज्ञानी म्हणोनी आपुल्या बाळा, चालवी सकळ नामा म्हणे. सिया राममय सब जग जानी, सिया राममय सब जग जानी, सिया राम.
रामचंद्र भगवान की जय. माऊली महावैष्णव ज्ञानेश भगवान की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. उजळले भाग्य आता, अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ, पद्मनाभ जोडला. संत दर्शनामुळं थोडासा आवाज, जे काही फल प्राप्त झालं त्या फलाचा विचार मांडणारा हा तुकोबारायांचा गोड असा अभंग आहे. संत, संत कोणाला म्हणायचं? अनेक प्रकारला आपल्याला असताना संतांची व्याख्या पाहता येईल मायबाप, पण सोप्या भाषेमध्ये त्या ठिकाणी संत समजावून घ्या. ज्यांची वृत्ती झाली संथ त्यांना म्हणावं संत. जे करतात क्रांती, जे घालवतात भ्रांती, जे शिकवतात भक्ती, जे प्रदान करतात मुक्ती आणि जे करून देतात भगवंताची प्राप्ती, त्यांना म्हणावं संत. असे संत असतात महाराज जे स्वतः सन्मार्गाचं वर्तन करतायत आणि इतरांना सन्मार्गावर आणण्यासाठी अहोरात्र ज्यांचे कष्ट सुरू आहेत त्यांना म्हणावं संत. ज्यांचा स्वतःचा भवसागर पार झालेला आहे आणि इतरांचा भवसागर पार व्हावा म्हणून ज्यांच्या अंतकरणामध्ये तळमळ आहे त्यांना म्हणावं खरे अर्थानं संत. कितीही आनंदाचा क्षण जीवनामध्ये आला तरी ते एक क्षणभर सुद्धा भगवत नामचिंतनापासून दूर होत नाही बायबा. आणि कितीही जरी जीवनामध्ये वेदना आल्या तरी सुद्धा भगवंताला कुठल्याही प्रकारचा दोष देत नाही, त्यांना काय म्हणावं? संत म्हणावं. असे संतांचे बहुतेक लक्षणं मला तुमच्या समोर त्या ठिकाणी सांगता येतील महाराज. असे संत असाय आणि त्या संत दर्शनाचा महिमा जगद्गुरु तुकोबांना आज आपल्या समोर सांगायचा आहे महाराज. संत खरं तर रामायणामध्ये संतांची व्याख्या फार सुंदर आली महाराज. संत संत शब्द जरा आपल्या डोळ्यासमोर आणा, अण्णा डोळ्यासमोर, अण्णांना डोळ्यासमोर. मला वाटतं सगळ्यांनी संत शब्द डोळ्यासमोर आणला. त्यामध्ये सच्या डोक्यावरती काय आहे? अनुस्वार आहे. आहे ना अनुस्वार? सच्या डोक्यावरती अनुस्वार आहे. तो अनुस्वार जर काढून आपण बाजूला जर ठेवला तर खाली काय शिल्लक राहील? सत शिल्लक राहिलं. सत म्हणजे सत्य. ज्यांच्या जीवनामध्ये केवळ आणि केवळ सत्याचं आचरण आहे मायबाप, माझ्या मनाचे शब्द नाही, गोस्वामीजींनी रामायणामध्ये वर्णन केलं. गोस्वामीजी म्हणताय, धर्मला दुसरा सत्य.